नमस्कार, मी bhimrao kadale patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा घेऊन आलोय. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे केंद्रातलं सरकार डगमगीला आलेलं दिसतंय. त्यातच नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू आणि चिराग पासवान हे बाहेर पडण्याच्या सध्या तरी तयारीत दिसतात. म्हणजे अंतर्गत वादामुळं केंद्र सरकार म्हणजे नरेंद्र मोदीचं सरकार पडतंय की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपण जे पाहिलं पाठीमागच्या काळामध्ये उद्धव ठाकरे यांची फडणवीसांनी भेट घेतली, त्याचबरोबर शरद पवारांची जी भेट घेतली त्याचं कारण हेच आहे. तोच आजचा विषय आज घेऊन आलेलो आहे, त्याच विषयावरती आजची चर्चा आहे. तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील, तसंच नवनवीन सूचना देखील आपल्याला करता येतील. म्हणजे जर काय वाटलं तर आपण देखील आम्हाला माहिती पाठवू शकता आणि त्यावरती देखील व्हिडिओ आपण बनवू त्याची सत्यता पाहून. तर तोच विषय आज चर्चेला सुरुवात करूया. आपण पाहिलं की नरेंद्र मोदी यांनी 9 जून 2024 रोजी भारताचे तिसरे पंतप्रधान म्हणून शपथ घेतली. तर NDAचे तब्बल म्हणजे भारतीय जनता पक्षाचे एकदम 36 खासदारांनी शपथ घेतली, तर इतरांनी आणि परत मंत्रिमंडळ थोडा विस्तारामध्ये म्हणजे 31 खासदारांनी 71 खासदारांनी शपथ घेतलेली आहे. तर अशी परिस्थिती असताना यामध्ये म्हणजे किंग मेकरच्या भूमिकेत सध्या आणि सुरुवातीच्या काळात देखील चंद्रबाबू नायडू ज्यांचे 16 खासदार निवडून आले, ज्यांचा पक्ष TDP म्हणजे तेलुगू देशम पार्टी, त्यांचे 16 खासदार त्यांना निवडून आले, तर त्यांना केंद्रात नरेंद्र मोदी सरकारने 4 मंत्रिपद दिली. त्याचबरोबर नितीश कुमार हे बिहारमधून येतात, त्यांचा जनता दल म्हणजे युनायटेड पक्ष या पक्षाचे 14 खासदार निवडून आले ते त्यांना 2 मंत्रिपद देण्यात आल्यात. त्याचबरोबर बिहारमधलेच रामविलास पासवान यांचे पुत्र चिराग पासवान यांचे 5 खासदार निवडून आले, त्यांना एकच मंत्रिपद दिलं. चिराग पासवान हे पहिले चित्रपटामध्ये काम करायचे, कलाकार म्हणून त्यांनी काम केलं. त्यांचा जन्म 31 ऑक्टोबर 1982 साली बिहारमध्ये झाला. त्यांनी सुरुवात आपली राजकारणात न करता चित्रपट क्षेत्रात केली होती, परंतु त्यांनी 2019 मध्ये चित्रपटाचं काम, वडिलांचं निधन झाल्यानंतर त्यांनी पक्ष ताब्यात घेतला. त्यावेळेस आपण पाहिलं की बऱ्याच खडाजंगी झाल्या, त्यांचे चुलते आणि त्यांच्यात वाद झाला आणि आता त्यांचे 2024 मध्ये 5 खासदार निवडून आले आणि त्यांना अन्न म्हणजे अन्न पुरवठा वगैरे हे म्हणजे त्यांचा जो लोक जनशक्ती पार्टी आहे त्यांच्या वडिलांकडे जी खाती होती तीच खाती त्यांना मिळालेली आहेत. परंतु ही खाती देत असताना भारतीय जनता पक्षाने त्यांना जेवढी काय खाती द्यायची होती किंवा जेवढी महत्वाची काय खाती द्यायची होती ही दिली गेलेली नाहीत. महत्वाचे खाते म्हणजे चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांचं मत असं होतं की आम्हाला लोकसभेचं अध्यक्षपद मिळावं, त्याचबरोबर केंद्रीय गृह मंत्रालय मिळावं, असं या दोघांची मागणी होती. म्हणजे दोघांकडे कुठलं तरी एक एक खातं मिळावं अशी मागणी होती, परंतु त्यांचं मागणी पूर्ण झालेली नाही. त्यातच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपण पाहिलं किंवा देशाच्या राजकारणामध्ये आपण पाहिलं की भारतीय जनता पक्ष ज्या पक्षाला सोबत घेतो त्या पक्षाला रसातळाला घालवतो, त्या पक्षाचं वाटोळं करून टाकतो. हे आपण महाराष्ट्रातल्या शिवसेनेचं उदाहरण घेतलं, राष्ट्रवादी काँग्रेसचं देखील तीच परिस्थिती आहे. म्हणजे अशीच शंका आता नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू आणि चिराग पासवान यांना यायला लागलेले आहे. चिराग पासवानला देखील असं वाटायला की आता त्यांचे जे चुलते आहेत त्या चुलत्यांच्या ताब्यात आपल्या पक्षाचं काय तरी जाऊ शकतं, ही त्यांची शंका आहे. तसंच नितीश कुमार यांच्या देखील मनात आलेलं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जे उद्धव ठाकरे सरकार पाडण्यासाठी ज्यांचा वापर केला म्हणजे ते एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदेंना 2.5 वर्ष मुख्यमंत्री केलं आणि आता मात्र 2024 ला सत्ता आल्यावरती त्यांना मुख्यमंत्री पदावरून काढून भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री केला. हे नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडूला दिसलेलं आहे. त्यामुळं नितीश कुमार तर दचकून गेलेले आहेत की यदा कदाचित बिहारची आता निवडणूक लागेलच 2025 मध्ये, बिहार, दिल्ली अशा एक 4-5 राज्याच्या निवडणुका लागतील आणि त्या नितीश कुमारला असं लक्षात आलेलं आहे की आता आपलं मंत्रीपद जाणार, मुख्यमंत्रीपद जाणार. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे सरकार घालवायला एकनाथ शिंदेचा वापर करून घेतला आणि 2024 ला भारतीय जनता पक्षाने त्यांचे आमदार जास्त निवडून आणले, इतर पक्षाचे कमी आणले आणि भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांना बसवलं. तसंच बिहारमध्ये होऊ शकतं की बिहारमध्ये देखील आपला पत्ता कट होऊन भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री बसवू शकतात. त्याच्यामुळं <clears throat> Nitish Kumar यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. त्यातच त्यांच्या पक्षाला फक्त 2 मंत्रिपद दिली ती आणि ती पण कोणाला माहित नसलेली खाती असं झालेलं आहे. चंद्रबाबू नायडू यांना देखील तसंच केलेलं आहे की त्यांची जी खाती ती कोणालाच माहित नाही. म्हणजे मुख्य जी खाती आहे ती केंद्रातली संरक्षण मंत्रालय, गृह मंत्रालय, लोकसभेचं अध्यक्षपद हे मात्र भारतीय जनता पक्षानं स्वतःकडे ठेवलेलं आहे. यामुळं हे दोन्ही पक्ष, तिन्ही पक्ष नाराज झालेले आहेत आणि ते कधी पण बाहेर पडू शकतात. म्हणजे राजकारणामध्ये केंद्राच्या मोठा विस्फोट होण्याची सध्या तरी तयारी दिसून येते. त्यातच 2025 मध्ये हे सरकार बिहारची निवडणूक झाल्यानंतर मात्र हे नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू हे सत्तेतून बाहेर पडतील आणि यदा कदाचित नरेंद्र मोदी सरकार देखील पडू शकतं. जे पाठीमागच्या काळामध्ये विरोधी पक्षांनी जे सांगितलं, संजय राऊत वगैरे हे जे म्हणत होते की हे सरकार आपसातल्या भांडणापोटीच पडल, तर तशीच परिस्थिती काय एकंदरीत होऊ शकते. <clears throat> जे काय मुख्य निर्णय आहेत केंद्रातले, ते निर्णय घेण्यात या दोन्ही तिन्ही पक्षाला कसलंही विश्वासात घेतलं जात नाही, असा देखील या दोघांचाही आरोप आहे. चंद्रबाबू नायडूंचा तोच आहे, नितीश कुमारांचा तोच आहे, चिराग पासवानचा देखील तोच आरोप आहे की बाबा जी निर्णय प्रक्रिया आहे त्या निर्णय प्रक्रियेमध्ये आम्हाला सहभागी करून घेतलं जात नाही. त्याच्यामुळं हे तिन्ही नेते सध्या तरी नाराज आहेत. चिराग पासवान, <clears throat> Nitish Kumar, Chandrababu Naidu हे तीन जर बाहेर पडले तर मात्र सरकार अल्पमतात येऊ शकतं. म्हणजे 28 आणि 5 33 खासदार जर बाहेर पडले तर मात्र आता सध्या 180 85 पर्यंत मॅन्डेट आहे, 80 पर्यंत, त्यातले 30 पडले, 30 बाहेर निघले तर मात्र मोठा फटका हा NDA ला बसू शकतो, मोदी सरकारला बसू शकतो. आणि त्यातच मोदी सरकारचे देखील ऑगस्ट महिन्यामध्ये 75 पूर्ण होते, त्यामुळं मोदींना देखील आपण जाता जाता हे सगळंच गेलं पाहिजे असं देखील वाटत असेल तर तसं होऊ शकतं. एकंदरीत पाहता मंत्रिमंडळामध्ये जे अंतर्गत धुसफुशी आहे त्या ह्या मात्र चव्हाट्यावर यायला सुरुवात झालेली आहे. एकंदरीत 2025 वर्ष हे भारतीय जनता पक्षासाठी जाचक जाईल एवढंच एकंदरीत आज दिसतंय. तर आज या व्हिडिओमध्ये एवढंच. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये देखील पाहणार आहोत की TDP ला कुठलं मंत्रिपद दिलेलं आहे, <clears throat> परत तेलुगू देशम पार्टीला कुठलं मंत्रिपद दिलेलं आहे, तसंच युनायटेड म्हणजे TDP म्हणजेच तेलुगू देशम पार्टी आणि युनायटेड म्हणजे युनायटेड जनता दल युनायटेड असं त्याचं नाव आहे, त्यांना कुठलं मंत्रिपद दिलेलं आहे. तर हे अजून उद्रेक ह्यांचा होत चाललाय की काय ह्याच्यावरतीच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये देखील सांगणार. तर पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण चॅनल हा सबस्क्राईब करावा, bhimrao kadale patil या चॅनलला सबस्क्राईब करावं ही सर्वांना विनंती. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेतचं मी bhimrao kadale patil, BKP Marathi, Indapur, Pune.